श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्लॉगमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी पूर्वीचे म्हणजेच आपल्या Kittu चे bornhan दाखवणार आहे. तर आजचा हा व्लॉग मिनी व्लॉग आहे आणि किट्टूचं बोरन्हान मी आफ्रिकेमध्ये कसं साजरं केलं म्हणजे छोट्याशा व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. कसं लहान मुलांची हौस असते आणि त्यांना पण माहीत पाहिजे, त्यासाठी मी इथे तिचं बोरन्हान साजरं केलेलं आहे. तर असं छोटंसं डेकोरेशन केलेलं आहे, तर तुम्ही पाहू शकताय. छोटंसं घरच्या घरीच मी पतंग वगैरे बनवलेले आहेत बलून्स लावून, आणि जे चॉकलेट्स माझ्याकडे अवेलेबल होते त्यापासूनच मी असं छानसं डेकोरेशन थोडंसं करून घेतलेलं आहे चॉकलेटचं वगैरे. आणि जे काही आपले शेतातील धान्य इथे मला मिळालेत म्हणजेच ते पण मी तुम्हाला इथे दाखवते. तर मी चॉकलेट बिस्किटांचं, चुरमुऱ्यांचं इथं छोटंसं असं डेकोरेशन केले. आणि इथं जे काही धान्य मिळालेत मला, तर इथे ऊस, गाजर, ओ शेंगदाणे. तर ही आहे आपली बोरन्हान गर्ल. तर हिला आता चार वर्ष पूर्ण झालेत आणि तिचं शेवटचं बोरन्हान आहे. मग त्यामुळे आफ्रिकेतसुद्धा आपण कुठेही राहू मुलांना हे माहिती असावं म्हणून त्यासाठी मी इथे तिचं बोरन्हान करत आहे. तर तिला चॉकलेट खूप आवडतात, तिला जे चॉकलेट कलर आवडतात ते चॉकलेट तिने वेचून घेतलेले आहेत आणि परत जाऊन उभी राहिली. मी फक्त घरच्या घरीच तिचं छोटंसं सेलिब्रेशन केलेलं आहे की जेणेकरून तिला पण माहिती व्हावं आपली जी काही संस्कृती आहे, आपली ज्या काही रूढी परंपरा आहेत तिलासुद्धा माहीत असाव्यात, म्हणून मी असं तिचं थोडंसं डेकोरेशन करून घरच्या घरी सेलिब्रेशन केलेलं आहे. तर मी तिला आता औक्षण करून घेते. तर चुरमुरे लाह्या यांची प्लेट घेऊन आलेली आहे. आता औक्षण करून घेते तिला स प्रथम आणि मग तिला बोरन्हान घालून घेते. तर मुलांना, लहान मुलांना बोरन्हान का घातले जाते? तर मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीच्या काळात लहान मुलांपासून ते पाच वर्षांच्या मुलांना मुलींना बोरन्हान घातले जाते. तर हे बोरन्हान का घातले जाते? तर बोरन्हान हा एक शिशु संस्कार आहे. आईच्या गर्भातूनच बाहेर आल्यावर या सृष्टीशी ऋतुमानाशी जुळवून घेत साजरा केला जाणार आहे. हा एक आपल्याकडे सोहळा आहे किंवा सण आहे. तर यात संस्काराबरोबरच शिशूच्या आरोग्यासाठी उपयुक्त आणि आवडीच्या गोष्टींचा या बोरन्हानामध्ये समावेश केलेला असतो. अगदीच लहान बाळाला सुद्धा त्या गोष्टी अनुभवणं अशक्य आहे, म्हणूनच पाच वर्षापर्यंत मुलाचे बोरन्हान केले जाते. नकळत्या वयापासून कळत्या वयापर्यंत मुलांच्या आठवणी तयार होत जातात आणि कळत नकळत संस्कृतीशी, परंपरेशी, निसर्गाशी त्यांची ही नाळ जोडली जाते. बोरन्हान घालताना बाळाला लागणार नाहीत अशा बेताने वजनाच्या हलक्या पण आकर्षक दिसणाऱ्या आरोग्यवर्धक गोष्टींनी बोरन्हान घात लहान मुलांना घातले जाते. तर त्यात चुरमुरे, लाह्या, हलव्याचे दागिने, तसेच छोटी बोरं, चिंचा, गाजराचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा, तसेच रंगीबेरंगी गोळ्या, चॉकलेट, बिस्किट अशा काही अशा गोष्टींचा समावेश आपल्या या बोरन्हानामध्ये केला जातो. तर या सोहळ्यामध्ये किंवा या सणामध्ये सहभागी झालेल्या इतर मुलांनाही तो तो खाऊ वेचून घरी न्यायचा असतो. या निमित्ताने इतर मुलांनाही या गोष्टी आठवणीत राहतात आणि उत्सवमूर्ती बाळाला किंवा लहान मुलाला या खेळाची गंमत वाटते. बोरन्हान घालताना लहानग्या बाळाला काळ्या रंगाचे झ कपडे घातले जातात, मुलींना काळ्या रंगाचे फ्रॉक घातले जातात. का काळाच रंग का घातला जातो? तर काळा रंग हा उष्णता शोषून घेतो. हिवाळ्यात आपले शरीर उबदार राहावे म्हणून आपण काळ्या रंगाचे कपडे वापरतो, त्यामुळेच बाळाला सुद्धा काळ्या रंगाचे कपडे घातले जातात. आणि काळ्या रंगावरतीच, काळ्या कपड्यांवरती हलव्याचे दागिने, हलव्याचे पांढरे शुभ्र दागिने घातल्यावर मुलं खूप छान दिसतात. मी बोरन्हान घालत असतानाच मस्त चॉकलेट वगैरे त्यातले बिस्किट वगैरे वेचून खाणं चालू होतं मॅडमचं. कपडे वगैरे पण आपल्या इकडचे इकडे आफ्रिकेमध्ये मिळत नाही, तर जे काही आपल्याकडं इंडियावरून आणलेले असतात तर त्याच्यामध्येच मी छोटंसं सेलिब्रेशन तिच्यासाठी केले, तिच्या आवडीसाठी. तर असं छानसं सेलिब्रेशन होतं छोटंसं. आणि हळदी कुंकू स्पेशल अशी छोटीशी रांगोळीसुद्धा काढलेली आहे. तर कसा वाटला आजचा हा छोटासा मिनी ब्लॉग मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि असे छान छान माहितीपूर्ण आपल्या सणांशी रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.